Bigg Boss Marathi पाचच्या घरात काय चालू आहे? रितेश भाऊ अरबाजला म्हणतात, या शोमध्ये इंडिव्हिज्युअल दोन माणसं, त्यांच्यासमोर दहा लोकांची टोळी आणि त्या टोळीचा मोहरक्या अरबाज पटेल. आणि अरबाज पटेलला म्हणतात, तुम्हाला झालेला त्रास खोटा, तुम्हाला आलेला राग खोटा, सगळं काही खोटं, म्हणून आता सगळ्यांची डोळे उघडण्यासाठी मी ओपन करतोय चक्रव्यूह रूम असं सगळ्यांना म्हणतात. मग असं म्हणल्याच्या नंतर अभिजित अरबाजकडे पाहतो आणि म्हणतो, कान लाल झाले का, असं अरबाजला अभिजित म्हणतो. आणि रितेश भाऊ आज चक्रव्यूह रूम ओपन करण्या करणार आहेत. तर आजच्या भाऊचा धक्का या भागात ते पाहायला मिळेल. जर तुम्ही माझ्या चॅनलवर कुणी नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.